नवरात्रातील चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे रविवार. या दिवशी देवीने नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. कुष्मांडा आईला 8 हात आहेत, त्यामुळे तिला अष्टभुजा देवी म्हणूनही ओळखले जाते. दुर्गा सप्तशतीनुसार कुष्मांडा देवी या जगाची प्रमुख देवता आहे. तिच्या 7 हातात अनुक्रमे कमंडलू, धनुष्यबाण, कमळपुष्प, अमृताने भरलेली फुलदाणी, चक्र आणि गदा आहेत. आठव्या हातात सर्व सिद्धी आणि निधी देणारी जपमाळ आहे. सिंह हा त्यांचा वावर आहे. कुष्मांडा देवीचे आवडते फूल हे चमेलीचे आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी जो मनुष्य पूर्ण विधीपूर्वक पूजा करतो, उपवास करतो, त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुवा अर्पण केला जातो. या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्यामुळे माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता वाढते.
केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. यामधून आशा व्यक्त होते. केशरी रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. या रंगाच्या वापराने नैराश्य दूर होते. केशरी रंग हा सूर्याशी निगडीत आहे. अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा हा रंग. एखाद्या गोष्टीला आपण शारीरिक प्रतिसाद देतो, एखाद्या गोष्टीवर बुद्धीच्या बळावर मात करतो. पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण तर्कशास्त्र, भावना बाजूला ठेवून काम करावे लागते. भगवा रंग हा आपल्या या आतून येणाऱ्या आवाजाला खत पाणी घालतो. लाल आणि पिवळ्या रंगाच्या संयोगाने बनणारा केशरी रंग शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी संबंधित आहे. अतिशय पवित्र समजला जाणारा हा रंग आपल्या आवडीनुसार घरातल्या कोणत्याही एका भिंतीला रंगाने रंगवू शकता. भगवा किंवा केशरी, शारीरिक ऊर्जेने परिपूर्ण असा लाल आणि डोक्याला चालना देणारा पिवळा यांच्या संयोगातून तयार झालेल्या या रंगामध्ये या दोन्ही रंगांचे सर्व चांगले गुण समावलेले आहेत. लाल रंगाची आक्रमकता आणि पिवळ्याचा चंचलपणा हे दोष भगवा मागे सोडून येतो, त्यामुळे तो लोकांना जास्त सुसह्य वाटतो. पिवळ्याप्रमाणे हा पण एक उत्साहवर्धक रंग आहे. या रंगामुळे वातावरणात चैतन्य निर्माण होते. खरं तर हा रंग इतका आशावादी आहे की आपल्या रोजच्या जीवनात थोड्या प्रमाणात का होईना याचा वापर आपण नक्की करावा. मग भलेही तो एखादी छोटीशी वस्तू का असेना, आपल्या जवळच्या या रंगाच्या अल्पशा अस्तित्वाने देखील मनाला टवटवी येते. भगवा रंग उत्साहदायी असल्यामुळे आपल्याला दुःखातून बाहेर काढतो. काही कारणामुळे उदास आणि निराशेच्या गर्दीत अडकलेल्या माणसांच्या आजूबाजूला हा रंग वापरल्यास त्याचा सकारात्मक परिणाम होतो. बऱ्याच वेळेला आपला आजार शारीरिक नसून तो मानसिक असतो. अशा वेळेस या आजारातून आपण नक्की बरे होऊ अशी उभारी हा रंग देतो.
पिवळ्या रंगासारखाच आशावादी, स्वतःवर विश्वास असलेला व सकारात्मक दृष्टिकोन असलेला भगवा रंग तरुणाईचा आवडता रंग आहे. हा रंग एकमेकांमधील संवाद वाढवतो, चर्चा घडवतो व नवनवीन कल्पनांची जोड देतो. हा जसा पराक्रमाचा रंग आहे, हा तसाच तो त्यागाचा रंग आहे. म्हणूनच भारतीय राष्ट्रध्वजात स्थान असलेला हा भगवा रंग. आपला भारतीय ध्वज फडकावा म्हणून ज्या वीरांगनांनी प्रयत्न केले त्या सगळ्या स्त्री शक्तीचा हा रंग. अशक्य अशा परिस्थितीतून भरारी घेण्याचा हा रंग. अशक्य ते शक्य करण्याची आस बाळगणाऱ्यांचा हा रंग. पराक्रमी शिवबाच्या धाडशी मावळ्यांच्या जरीपटक्याचा हा रंग.